नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर आज आपण पोह्यापासून इडली बनवणार आहे आणि सोबतच एक चटणीसुद्धा बनवणार आहे. मऊ लुसलुशीत आणि कापसासारखी पांढरी शुभ्र इडली तयार होणार आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक वाटी पोहे घेतलेला आहे. पोहे आपण जो रोज कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर त्याला मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक नाही तर जाडा रवा आहे आणि सोबत एक वाटी दही घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता एक वाटी पाणी टाकते आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपणाला. तर ज्या वाटीनं आपण पोहे आणि रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं आपणाला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. तर त्या वाटीने 1.5 वाटी थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे आणि मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे एकजीव. छान मिक्स झालं की त्याच्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आणि आपणाला खोबऱ्याची एक चटणी बनवायची आहे. तर लगेच आपणाला इथं 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि एक मोठा चम्मच भरून डाळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं पातळ कापा काढलेलं टाकून घ्यायचं आहे आणि सोबत एक मोठा चम्मच शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. चवीनुसार मीठ टाकायचं, गरजेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरला छान चटणी वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर त्यासाठी आपल्याला फोडणीसुद्धा तयार करायची आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, एक मिरचीचे 2 ते 3 तुकडे करून टाकले, थोडीशी उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे, कढीपत्त्याचे 3-4 पानं तोडून टाकायची आणि ही फोडणी आपल्याला चटणीवर ओतायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. तर आपलं इकडं पीठसुद्धा छान 10 ते 15 मिनटं भिजलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एकदम असं छान म्हणजे अजून एकदा छान कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं, सर्वीकडे कोथिंबीर गेली पाहिजे असं. आणि ह्याच्यासोबत मी इडलीच्या भांड्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं होतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मिश्रणामध्ये अर्धा चम्मच होईल एवढा इनो टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून अजून एकदा व्यवस्थित मिक्स करायचं छानपैकी, म्हणजे इनोसोबत मिश्रण छान मिक्स झालं पाहिजे. आणि लगेच आपणाला जास्त वेळ न घालवता इडलीच्या भांड्यामध्ये आपणाला लावून घ्यायची आहे इडली, जास्त जाडी नाही लावायची. जशी इडली शिजली जाते तशी फुगत जाते, तर थोडीशी जागा ठेवूनच आपल्याला इकडं मी स्टीमर ठेवलेला, तर पाणी गरम झालेलं आहे. आपणाला बरोबर 15 मिनिटं ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती इझी ह्या इडल्या निघत आहेत, अजिबात चिटकतसुद्धा नाही आहेत आणि एकदम तांदळाच्या इडल्या होतात तशाच झालेल्या आहेत जाळीदार. तर तुम्ही ह्या पोह्यांच्या इडल्या लगेच पटापट पूर्वतयारी न करता अशा इडल्या बनवू शकता आणि झटकीपट नाश्त्याच्या वेळेला इडल्या लवकर तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीत ती पोहा इडली बनवून बघा आणि मला कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि छान छान इडलीची टेस्ट घ्या. मुलांनासुद्धा पौष्टिक इडल्या खायला घाला. Thank you.